साहेब, आज तुम्ही नगर कट्ट्यावर आला तर कसं वाटतं तुम्हाला?
नगर कट्टा हा शंभरावा कट्टा आहे आणि त्याचे आयोजक नितीनराव असतील, रमेशराव असतील आणि ते आमचे काय नाव त्यांचे मित्र, सर्व कंपनीने मिळून हे दरवर्षी कट्टा करतात.
नगरसेवक सगळे.
शंभरावा कट्टा होतो हे आपल्यासाठी एक पुणेकरांसाठी एक अभिमानाची गोष्ट आहे. इथं काही कुठल्याही राजकीय पक्षाशी संबंधित हा कट्टा नाही आहे. सर्व क्षेत्रातील लोक, अधिकाऱ्यापासून पुढाऱ्यापर्यंत, सामाजिक कार्य करणाऱ्यापासून आगाऊ कुटाणे करणाऱ्यापर्यंत सगळ्या क्षेत्रातल्या लोकांचा हा कट्टा आहे. आणि ह्या कट्ट्याच्या माध्यमातून एक शुभ संदेश, आज दिवाळी आहे आणि दिवाळीच्या निमित्तानं सगळ्याला एक स्नेहमिलनाचा कार्यक्रम, दुग्ध शर्करा योग म्हणता येईल त्याला, आज या ठिकाणी घडवून आणण्याचं काम या ठिकाणी केलं आहे. तर मी ह्या ठिकाणी ह्या कट्ट्याच्या अनुषंगाने सर्वांना खूप खूप दिवाळीच्या शुभेच्छा देतो, आयोजकांना खूप खूप धन्यवाद देतो. आणि सामाजिक बांधिलकी ठेवून असंच काम सतत राहिलं की प्रेम, जिव्हाळा, स्नेहाचे संबंध निमत द्विंगत होत राहतात. आपण शेवटी आणलं काही नाही, घेऊन काही जाणार नाहीत, परंतु मरावे परी कीर्ती रूपी उरावे ह्या उक्तीप्रमाणे समाजामध्ये आपण काम केलं पाहिजे आणि ते हे सगळेजण काम करतायत ह्याचा मला आनंद आहे. म्हणून ह्यांना उदंड आयुष्य आणि आरोग्य लाभावं अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.